नमस्कार सर्व शेतकरी गोपालकांचं आपल्या Gir Premi या हक्काच्या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. आज आपल्याकडे सर्व 18 ते 19 गाई विक्रीसाठी उपलब्ध आहेत. त्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून एक एक करून दाखवू. प्रथमतः आपल्याकडे ज्या वेलेल्या गाई आहेत, आपल्याकडे 6 गाई वेलेल्या आहेत. 6 म्हणतो ते 8 गाई वेलेल्या आहेत सर्व. त्या 8 गाई आपण व्हिडिओच्या माध्यमातून एक एक करून गाईचे डिटेल्स आणि किंमत जाणून घेऊ. ही आपल्या फार्मवरची 1 नंबरची गाई, दुसऱ्या वेताला जनलेली आहे. एकदम शांत समाधान आहे, मोठ्या मापाची आहे. एक 11 ते 12 लिटर दुधाची कॅपॅसिटीची. आत्ता 10 लिटर दूध चालू आहे तिला. खाली एक खोंड आहे या गाईला. आत्ता जणून एक चौथा दिवस आहे. एकदम दूध काढायला एकदम शांत समाधान आहे. ह्या गाईची आपण किंमत सांगताना 70-75 हजार रुपये सांगतो, पण फायनल 61,000 रुपयाला आपल्याला या गाईचा व्यवहार करायचा आहे. सडा पारंब्याचं अंतर पाहू शकता, कासाचा आकार पाहू शकता, एकदम फिट कासाची गाय आहे. ही आपल्या फार्मवरची 3 नंबरची गाय वेलेली आहे, खाली खोंड झालेलं आहे. कालच वेलेली आहे. या गाईला आता 9 ते 10 लिटर दूध भरत आहे. एकदम शांत स्वभावाची आहे, दुसऱ्या वेताला जनलेली आहे. ह्या गाईची दुधाची कॅपॅसिटी एक 12 लिटर प्लस राहील. गाईचा कलर एकदम युनिक कलर आहे. ह्या गाईचे माथा, कानाची साईज आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. ह्या गाईची आपण किंमत सांगताना 70-75 हजार सांगतो. ही आपण गाईचा आपल्याला व्यवहार 57,000 रुपयाला फायनल करायचा. येस नोच्या हिशोबाने आपण ज्या फायनल किमती सांगतो ते येस नोच्या हिशोबाने सांगतो. ही आपल्या फार्मवरची 4 नंबरची गाय आहे, पहिल्याच वेताला जनलेली आहे, एकदम शांत स्वभावाची. या गाईला खाली पण कारवड आहे आणि याची खालची कारवड पण गाईसारखीच एकदम प्युअर क्वालिटीमध्ये आहे. ह्या गाईला आता 4-4.5 लिटर एक टायमाला दूध चालू आहे. एकदम शांत स्वभावाची गाय आहे. ह्या गाईची आपण किंमत 70-75 हजार सांगतो. ह्या पण गाईचा आपल्याला 57,000 रुपयाला फायनल व्यवहार करायचा आहे. काय होतं आहे, गाया क्वालिटीमध्ये आल्या की गायांच्या किमती तशा राहतील. आपण जो मागचा व्हिडिओ बनवला होता 2 दिवसापूर्वी अपलोड केला होता, त्या गायी एकदम टॉप क्वालिटीच्या होत्या आणि एकदम मोठ्या मापाच्या होत्या. सर्व गायी 90-95 लाख रुपयाच्या हिशोबाने, काही 65-70च्या हिशोबाने आपण जसं किमती सांगितल्या त्या हिशोबाने आपण सेल केलेल्या आहेत. पहिल्या व्हिडिओमधल्या जवळजवळ सर्वच गाई आपल्या सेल झालेल्या आहेत. आज ज्या गायी आलेल्या आहेत त्या आज पूर्ण नवीन लॉट आहे. ही आपल्या फार्मवरची 6 नंबरची गाय आहे. ही गाय पण वेलेली आहे. या गाईला खोंड आहे, एकदम प्युअरमध्ये. ही दाताला चारच दात आहे, 4 दाताच कुण्या उगत आहेत अजून. एकदम शांत स्वभावाची गाय आहे. कोणाला जर दूध काढलेले व्हिडिओ पाहिजे असेल तर आपण व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाठवू शकतो. या गाईचे पण आपण किंमत सांगताना 70-75 हजार सांगतोय. फायनल 61,000 रुपयाला आपल्याला या गाईचा व्यवहार करायचा आहे. एकदम प्युअरमध्ये आणि मोठ्या मापाची ताजी जनलेली आहे.
दूध काढायला एकदम शांत स्वभावाची गाय. ही आपल्या फार्मवरची 7 नंबरची गाय आहे. ही पण वेलेली आहे. या गायला खाली खोंड आहे. ह्या गायला आता 8 ते 9 लिटर कोणी येऊन 2 टाईम 4 टाईम दूध काढून घेऊन जायचं 2 टायमाचं. तर ह्या गाईची आपण किंमत सांगताना 50-55 हजार सांगतोय. फायनल 41,000 रुपयाला हाणायचा व्यवहार आपल्याला ही गाय द्यायची. कोणी येऊन दूध काढून समोर पाहू शकता किंवा जर व्हॉट्सअपच्या माध्यमातून व्हिडिओ पाठवायला जर असेल तर आपण व्हिडिओ पण पाठवू व्हॉट्सअपच्या माध्यमातून. ही आपल्या फार्मवरची 8 नंबरची गाय आहे, वेलेली आहे. ह्या गाईला जणून एक 20 ते 22 दिवस झाले. ही गाईचा विषय असा आहे, अजून ते दुधावर आले नाही. हिला 5 लिटर आता 2 टायमात दूध भरतं, एकदम प्युअर लिलडीमध्ये आहे. ह्या गाईची तशी जर समजा 10-11 लिटर दूध चालू असतं तर ही गाय समजा ह्या गाईची किंमत 1 लाखाच्या आसपास कुणी पण सांगितली असती, कारण प्युअर लिलडीमध्ये 4 सड काळे, माथा काळा, कान काळे, शिंग काळे, चारी पायाला काळं, शेप गोंडा काळा आणि गाय सफेदमध्ये. तर ही गाय आपल्याला फायनल 41,000 रुपयाला द्यायची. या गाईला 5 लिटर पक्क 2 टायमाचं दूध चालू आहे. कुणी येऊन मोजमाप करून घेऊन जाऊ शकता. आता ह्या आपल्या फार्मवरच्या 8 गाई ज्या आहेत त्या वेलेल्या होत्या, त्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून पहिल्यांदा दाखवल्यात. याच्यानंतर ज्या आपण गाई दाखवणार आहोत त्या सर्व गाई गाभण आहेत आणि जवळ आलेल्या काही 8 दिवस, 10 दिवस, 15 दिवस टाईम असणाऱ्या गाई आपण याच्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. ही आपल्या फार्मवरची 9 नंबरची गाई. ही जी गाय आहे दुसऱ्या वेताला जाणायला आहे. अजून एक 8 ते 10 दिवस वेळ बाकी आहे जाणायला. मोठ्या मापाची गाय आहे. हिची दुधाची कॅपॅसिटी एक 12-13 लिटर राहील. ह्या गायची किंमत 70-75 हजार सांगतो आपण, पण फायनल 57,000 रुपयाला आपल्याला या गायचा व्यवहार करायचा आहे. आपण सडात कासात अंतर पाहू शकता, सडं पारंबे. अजून एक 10 ते 12 दिवस वेळ बाकी आहे गायला. एकदम मोठ्या मापाची गाय. ही आपल्या फार्मवरची 10 नंबरची गाय गाभणमध्ये. ह्या गायला अजून जाणायला एक 4 ते 5 दिवस वेळ बाकी आहे. मोठ्या मापाची प्युअरमध्ये दुसऱ्या वेताला जाणायला आहे. ह्या गायची आपण किंमत सांगताना 80-90 हजार सांगतोय. फायनल 65,000 रुपयाला आपल्या या गायचा व्यवहार करायचा आहे. दुधाची कॅपॅसिटी 14 ते 15 लिटर राहील. मोठ्या मापाची गाय एकदम. ही आपल्या फार्मवरची 11 नंबरची गाय आहे, गाभणमध्ये. हिला अजून एक जणायला 10 ते 12 दिवस वेळ बाकी आहे. मोठ्या मापाची गाय आहे. ह्या गायची आपण किंमत सांगताना 70-75 हजार सांगतोय. फायनल 51,000 रुपयाला आपल्याला या गायचा व्यवहार करायचा आहे. सडा पारंब्यात अंतर पाहू शकता, एकदम शांत स्वभावाची गाय आहे. ही आपल्या फार्मवरची 13 नंबरची गाय आहे. हे मोठ्या मापाची आहे, गाभणमध्ये अजून एक 10 ते 12 दिवस वेळ बाकी आहे. एकदम प्युअरमध्ये आहे. ह्या गाईची दुधाची कॅपॅसिटी एक 14 ते 15 लिटर राहील. एकदम गाईचा माथा, कानाची साईज, सर्व आपण खांदा, गाईचं पूर्ण स्ट्रक्चर आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. एकदम मोठ्या मापाची गाय. आपण ह्या गाईचे 90-95 हजार किंमत सांगतो. ह्या पण गाईचं आपल्याला 81,000 रुपयाला फायनल व्यवहार करायचा आहे.
ही आपल्या फार्मवरची 14 नंबरची गाय आहे. गाभणमध्ये अजून हिला एक 14-15 दिवस वेळ बाकी आहे. एकदम शांत स्वभावाची, तिसऱ्या वेताला जाणायला आहे. ह्या गाईची आपण किंमत सांगताना 70-75 हजार सांगतो. फायनल 51,000 रुपयाला आपल्याला या गाईचा व्यवहार करायचा आहे. मोठ्या मापाची आणि दुधाची कॅपॅसिटी एक 10 ते 12 लिटर राहील. आजच गाडी उतरली, अजून गायांचं धुणं जाणं झालेलं नाही. थंडी असल्यामुळं आपण गायांना धुतल्याच नाहीत. ही आपल्या फार्मवरची 15 नंबरची गाय आहे. दुसऱ्या वेताला जाण्याला एकदम शांत स्वभावाची. आपल्या फार्मवरचे वैशिष्ट्य असं आहे की ज्या सर्व गायी राहतात एकदम शांत स्वभावाचे राहतात. वेलेली गाय असेल, आपण दूध काढलेला व्हिडिओ म्हणा किंवा व्हिडिओ कॉलवरती पण दाखवू शकतो गाय, किंवा समोर जरी कुणी आलं तरी पाहू शकतं. शांत असायचं एक कारण असं आहे की आम्ही गुजरातला स्वतः जाऊन गाया सिलेक्ट करतो. असे शांत समाधान जर असेल गाय तरच आपण तिथं पण खरेदी करतो आणि इथं शेतकऱ्यांना सर्व खात्रीशीर गाय आपल्या फार्मवरती उपलब्ध करून देतो. ही गाय दुसऱ्या वेताला जाणार आहे. अजून एक या गायला 10 ते 12 दिवस वेळ बाकी आहे जाण्याला. ह्या गायच्या किंमत सांगताना आपण 65-70 हजार रुपये सांगतोय, पण फायनल ह्या गायचा व्यवहार 55,000 रुपयाला आपल्याला करायचा आहे. एकदम शांत स्वरूपाची गाय आहे. ही आपल्या फार्मवरची 16 नंबरची गाय आहे. ह्या गायला अजून जाण्याला एक 18 ते 20 दिवस बाकी आहे. एकदम शांत स्वभावाची आहे. दुसऱ्या वेताला जाण्याला आहे. आपल्याकडे सर्व गाई शांतच राहतात. आता ही जी दुसऱ्या वेताला गाय जाण्याला आहे सफेद कलरमध्ये, ह्या कलरमध्ये शक्यतो भेटत नाही, दुर्मिळ गाई आहे सफेदमध्ये. ह्या गायची आपण किंमत सांगताना 65-70 हजार रुपये सांगतो, पण फायनल ह्या गायचा 55,000 रुपयाला आपल्याला व्यवहार करायचा आहे. एकदम शांत स्वभावाची आहे. ही आपल्या फार्मवरची 17 नंबरची गाय आहे. ह्या गाईला जाण्याला अजून एक 15 दिवसाच्या आसपास वेळ बाकी आहे. दुसऱ्या वेताला जाण्याला एकदम प्युअरमध्ये आहे. गाईचा माथा, खांदा, गाईची कानाची साईज, डोळे लहान, गाईचं सडं पारंबे, गाईचा कलर सर्व आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. एकदम शांत स्वभावाची गाय आहे. ह्या गाईची आपण किंमत सांगताना 65-70 हजार रुपये सांगतोय. ह्या पण गाईचा व्यवहार आपल्याला 51,000 रुपयाला फायनल करायचा आहे. ही आपल्या फार्मवरची 18 नंबरची गाय आहे. काबरा कलरमध्ये. ह्या गाईला अजून जाण्याला एक 10 ते 12 दिवस वेळ बाकी आहे. ह्या गाईचे चारही सडं काळे आहेत. एकदम शांत स्वभावाची गाय आहे ही पण. आपण पाहू शकतो व्हिडिओच्या माध्यमातून. एकदम अजिबात पाय उचलणार नाही, काही नाही, एकदम शांत स्वभावाची गाय पाहू शकता. ह्या गाईची आपण किंमत सांगताना 60, 65, 70 हजार रुपये सांगतोय, पण फायनल ह्या गाईचा पण 51,000 रुपयाला आपल्याला व्यवहार करायचा आहे.
ही आपल्या फार्मवरची 19 नंबरची गाय आहे, सफेद कलरमध्ये आहे. एकदम शांत स्वभावाची. या गाईला जाण्याला अजून एक 10 ते 12 दिवस वेळ बाकी आहे. एकदम सडा पारंब्यात सर्व सारखी आहे. दुसऱ्याच वेताला जाण्याला आहे. स्वभावाची गाय आहे. ह्या गाईला जाण्याला 10 ते 12 दिवस वेळ बाकी आहे. आपण सडा पारंबे व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. ह्या गाई दुधाची कॅपॅसिटी एक 9 ते 10 लिटर राहील. ह्या गाईचं आपण सांगताना 70-75 हजार, 65 हजार सांगतो, मग फायनल ह्या गाईचा 45,000 रुपयाला आपल्याला व्यवहार करायचा आहे. काही शेतकरी इथं गोठ्यावर आल्यानंतर आम्हाला विचारतात की बाबा तुमच्या फार्मवरती जे किमती सांगता तुम्ही ते थोडेफार इकडं तिकडं होतं, आम्हाला बाजारात स्वस्त काही भेटतात 40, 45 किंवा 35, म्हणजे जे काय असेल ते. काय होतं, बाजारात कसल्याही पद्धतीचा खात्रीशीर माल उपलब्ध होत नाही. ज्या शेतकऱ्याची किंवा ज्या व्यापाऱ्याची खोटी नाटी गाय असेल, जे की दूध काढून देत नसेल किंवा दुधाला कमी असेल, तो शेतकरी बाजारात घेऊन येतो आणि कमी जास्त किमतीला गाई देतो. तसं आपलं काय विषय, आपण आपल्या फार्मवरती आपल्या सर्व गाई इथून सेल करतो. जरी काही प्रॉब्लेम आला तर आपण सर्व गाईची जबाबदारी राहतो. सडमुखं निघलं, अंगपडी गाय असली तर सर्व जबाबदारी राहतो. आपल्या फार्मवरती कसली प्रकारची कोणत्याही शेतकऱ्याची 1 रुपयाच्याही फसवणूक होत नाही. त्यामुळं आपण गॅरंटीने खात्रीशीर घरी माल विकतो. जरी शेतकऱ्याला गाईचं सडमुखं लागलं किंवा गाईचं अंग बाहेर आलं तरी आपल्याशी संपर्क करून किंवा आपलं घर माहीत राहतं त्याला किंवा आपला पत्ता माहीत राहतो. त्यामुळं शेतकऱ्यांनी घाबरायचं काहीच कारण नाही. बाजारात समजा एखादा व्यापारी गाय देऊन गेला तर ते परत भेटलच असं नक्की नाही. एकदा दिली म्हणजे त्याचा विषय संपतो. तुम्ही रोख पैसे देऊन शेतकऱ्या बाजारातून गाय खरेदी करता, ती गाय कशी निघेल, काय निघेल, सडबंद असेल नसेल, काही कारणं असू शकतात बाजारात. त्यामुळे गाई स्वस्त बाजारात थोडंफार इकडे तिकडे फरक पडतो. पण आपल्याकडं सर्व ज्या गाई, ज्या गोमाता आपण सेल करतो त्या सर्व खात्रीशीर गाई असतात. चालते, धन्यवाद. जय श्रीराम.